नमस्कार. दिवाळी तर झाली, पण देवांची खरी दिवाळी आता आहे. आज आपण अशा एका रात्रीबद्दल बोलणार आहोत ज्या रात्री लाखो दिवे लावले जातात आणि ज्या रात्री एक असा दैत्य मारला गेला ज्याला मारणे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनाही जवळपास अशक्य वाटत होते. ही आहे कार्तिक महिन्यातील पौर्णिमा, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतो. पण या रात्री अशी कोणती गोष्ट घडली ज्यामुळे भगवान शंकरांना चक्क तिघांची नगरी जाळावी लागली? त्रिपुरासूर नावाचा तो दैत्य कोण होता? त्याने असे काय वरदान मिळवलं होते की त्याला कोणी हरवू शकत नव्हतं? आज आपण या रहस्याचा उलगडा करणार आहोत. ही कथा आहे वरदानाची, अहंकाराची आणि देवतांच्या सर्वात मोठ्या विजयाची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कथा संपल्यावर मी तुम्हाला सांगणार आहे की या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याची आणि दीपदान करण्याचे नेमकं काय महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया त्रिपुरारी पौर्णिमा या तेजोमय उत्सवामागील सत्य. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. हा दिवस भगवान शंकराच्या त्रिपुरासुरावर मिळवलेल्या विजयाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच त्यांना त्रिपुरारी असेही म्हणतात. हा विजयोत्सव स्वर्गात साजरा करण्यात आला म्हणून याला देव दिवाळी असेही म्हटले जाते. याच आनंदात आजही आपण घरोघरी, मंदिरांमध्ये आणि नदीकिनारी दिवे लावून दीपोत्सव साजरा करतो. शिवमंदिरात उंच खांबावर त्रिपुर वात लावली जाते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे आणि उपवास केल्यास मोठे पुण्य मिळते. तसेच या दिवशी तुळशी विवाहाचीही सांगता होते. पण ही कथा नक्की काय आहे? तारकासूर नावाच्या दैत्याचा वध झाल्यानंतर त्याचे तीन पुत्र तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली यांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. वरदान म्हणून त्यांनी सोन्याचे, चांदीचे आणि लोखंडाचे असे तीन आकाश संचारी नगरे मागितली. त्यांना वर मिळाला की हजारो वर्षातून एकदा जेव्हा ही तीनही नगरे एका सरळ रेषेत येतील, तेव्हाच केवळ एका बाणाने त्यांचा नाश होऊ शकेल, अन्यथा कोणीही त्यांना मारू शकणार नाही. या वरदानामुळे उन्मत्त झालेल्या दैत्यांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवता आणि सज्जन लोकांना खूप त्रास दिला. त्यांच्या त्रासाला कंटाळून सर्व देवांनी भगवान शंकराला मदतीसाठी प्रार्थना केली. या असंभव कार्यासाठी भगवान शंकरांनी एक दिव्य रथ तयार केला, ज्यात विष्णू, ब्रह्मा आणि इतर देवतांनी आपले स्थान ग्रहण केले. ठरलेल्या क्षणी जेव्हा ही तिन्ही नगरे एका सरळ रेषेत आली, तेव्हा भगवान शंकरांनी एकाच दिव्य बाणाने या तिन्ही त्रिपुरांचा नाश केला. हा महान विजय कार्तिक पौर्णिमेच्या प्रदोषकाळी घडला. अशा प्रकारे भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध करून देवांना आणि विश्वाला संकटातून मुक्त केले. हा तोच दिवस जो आपल्याला अंधारावर प्रकाशाच्या आणि अहंकारावर धर्माच्या विजयाची आठवण करून देतो.
तुम्हाला ही पौराणिक कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, यावर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही काय विशेष करणार आहात हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.